आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार मंडळी, आजचा विषय आहे bhujal म्हणजे जमिनीतल्या पाण्याचा आणि नदीतल्या किंवा ओढ्यातल्या वाळूचा काय संबंध आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील पानेगाव हे मुळा नदीच्या काठावरचं एक गाव आहे, ज्या गावाने आपल्या हद्दीतील जेवढी जी नदी आहे त्या नदीचं वाळू गेले चाळीस पन्नास वर्ष सांभाळून ठेवलेली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली तिथल्या त्यावेळच्या सर्कल ऑफिसरने वाळूचा लिलाव जाहीर केला आणि गावकरी ताबडतोब जागे झाले. त्यांनी तातडीने ग्रामसभा घेतली आणि वाळू उचलण्यासाठी बंदी करण्याचा ठराव केला. ते एवढ्यावरच थांबले नाही, ते उच्च न्यायालयात जाऊन त्यांनी त्याच्यावर कायमस्वरूपी बंदी आणण्यासाठी याचिका दाखल केली आणि त्यालाही स्थगिती दिली. त्याच्यावरही ते थांबले नाही. त्यानंतर ते पुढे अनेक महिने आपल्या गावातल्या लोकांनी पाळीपाळीने त्या वाळूवर गस्त घातली दिवस रात्र. आज मितीला जवळजवळ ऐंशी ते नव्वद फूट उंचीचा वाळूचा थर तिथे जमा आहे. याचा परिणाम काय आहे आणि हे का झालं असं, तर आजूबाजूच्या गावांमधली जी वाळू उचलली गेली होती त्या गावांमध्ये जो भूजलावर, जमिनीच्या पाण्या जमिनीतल्या पाण्यावर, विहिरींच्या पाण्यावर जो परिणाम झाला होता त्याने या पानेगावच्या लोकांचे डोळे उघडले आणि त्यांनी ताबडतोब ही कृती केली. दोन हजार बारा ते सोळाच्या दरम्यान जो दुष्काळ होता, चार वर्ष साधारण कमी जास्त दुष्काळ होता, त्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळी नदीकाठच्याच बा बाकीच्या गावांना ज्यावेळी दुष्काळ पडलेला होता, पाणी टँकरने पुरवलं जात होतं पिण्यासाठी, त्यावेळी पानेगाव हद्दीतल्या सर्व शेतांमध्ये ऊस उभा होता. हे आजही तेव्हापासून आजही तिथल्या जमिनीतील पाण्याची पातळी साठ ते ऐंशी फुटापर्यंत आहे, जिथे बाकीच्या गावांमध्ये तीनशे फुटापर्यंत सुद्धा पाणी लागत नाही. म्हणजेच नदीतली साठवलेली किंवा सांभाळलेली वाळू आणि भूजलाचा संबंध हा सांगणारा एक आदर्श उदाहरण आहे. आणि मग पानेगावचं पाहून आजूबाजूच्या अनेक गावानंतर जागी झाली. त्यांनी ज्यांना ज्यांना शक्य होतं, गावात एकी होती, त्या लोकांनी या प्रकारचा ठराव करून आपल्या गावची वाळू राखली. काय संबंध आहे या वाळूचा आणि जमिनीतल्या पाण्याचा? साधी गोष्ट आहे की ज्यावेळी नदी कुठून एक वाहत येते, त्या सुरुवातीला ती डोंगरातून उगम पावते, तिथल्या खडकातून याच्यातनं आदळत उतारावर जोरात वाहत येते आणि ती सपाटीवर येते. त्यावेळी तिने सगळी जी गोळा केलेल्या पा पाण्याच्या पाण्याने गोळा केलेली सगळी जी वाळू असते ती वाळू माती घेऊन नदी वाहत असते. सपाटीवर जेव्हा नदी येते त्यावेळी ती स्थिरावते.
ती स्थिरावते का? तर खाली वाळू असते आणि हे सगळे जे काही आवेग असतो नदीच्या पाण्याला, त्यातनं जी एनर्जी असते ती एनर्जी या वाळूत, वाळू इथं आल्यानंतर वाळू हळूहळू हळूहळू पाणी शोषून घेते किंवा वाळूमध्ये पाणी जिरतं आणि ही सगळी जी काही घोंगावत येणारी नदी आहे ती तिथे स्थिर होते, शांत होते. याचा सगळ्यात मुख्य फायदा काय होतो, तर तिथे वाळू नसेल, ते पाणी वेगाने आलं तर बाजूचे काठ, जमिनी सगळ्या ती धुवून घेते किंवा इरोड करते आपण आपल्या भाषेमध्ये, ते खरवडून काढते. वाळूचा पहिला फायदा हा होतो की बा बाजूचे काठ शाबूत राहतात, काठावरच्या जमिनी किंवा बाकीच्या गोष्टी शाबूत राहतात. वाळूमुळे पाणी गाळून खाली जाते. एवढा मोठा थर आहे म्हटलं तर वाळूच्या मधली जी गॅप आहे त्या गॅपमधनं कॅपिलरीज तयार होतात, म्हणजे नलिका तयार होतात, सूक्ष्म नलिका, आणि त्यातनं हे पाणी खाली जातं. ते जाताना इथली पाण्यातली जी माती आहे, गढूळ पाणी आलेलं असतं नदीला, ते गाळून गाळून जातं, माती वर शिल्लक राहते, पाणी खाली जातं. ते ज्यावेळी नदीच्या तळाशी जातं, तिथले जे खडक आहेत त्या खडकांना असलेल्या भेगांमधनं पाणी खाली मुरतं आणि ते मुरून इथंच स्वतः ॲक्विफर जिकडे घेऊन जाईल त्याप्रमाणे हे पाणी वाहत जातं. वाळू असल्यामुळे गढूळ पाणी गाळून जाऊन खाली स्वच्छ पाणी जातं, त्यामुळे पाणी जिरतं. आता वाळू काढल्यामुळे काय होतं, वाळू काढून टाकल्यामुळे हे तुमचं जे नदीचं पाणी येतं गाळयुक्त किंवा पा मातीयुक्त पाणी, गाळ खाली बसतो, पाणी पुढे जातं आणि गाळ गाळाचा थर या नदीच्या तळाच्या खडकावर बसतो आणि पाणी मुरत असतानाच हे गाळसुद्धा त्या खडकांच्या भेगांमध्ये घेऊन जातो आणि एक क्षण असा येतो की त्या भेगा सगळ्या गाळाने बुजल्या जातात. मग गाळाने बुजलेल्या भेगा परमनंटली बुजल्या जातात. त्यानंतर कितीही पाणी आलं तरी ते पाणी खडकांच्या भेगांमध्ये जिरत नाही आणि त्यामुळे एवढं पाणी येऊ नये, आ, दोन महिने नदी वाहू नये, परिसरातल्या जमिनीमध्ये पाणी साठत नाही, जात नाही, विहिरी कोरड्या पडलेल्या असतात. त्याचं कारण हे आहे की खडकांच्या भेगांमध्ये जाऊन बसलेली माती. त्यामुळे हे न नक्की लक्षात ठेवा की जिथे वाळू आहे त्यामुळे पाणी गाळून गेल्यामुळे भूजलामध्ये वाढ होते. या वाळूचा म्हणजे दुसरा उपयोग आहे. तिसरा उपयोग पर्यावरणामध्ये असा आहे की पाण्यामधले अनेक जलचर जे आहेत ते या वाळूमध्ये अडकलेले जे अन्नकण आहेत, म्हणजे पाण्याबरोबर वाहून आलेला जमिनीवरचा जो झाडोरा आहे सगळा, त्यात त्यांचं अन्न शोधतात. त्याचबरोबर ह्या गॅपमध्ये आपली अंडी, बरेच मासे किंवा जलचर या वाळूमध्ये अंडी घालतात, त्यामुळे त्यांचं प्रजनन क्षेत्र तिथे आहे. त्यामुळे नदी जिवंत राहणे, नदीची जैविकता जिवंत राहणे याचा संबंधही या वाळूशी आहे. त्यामुळे ही वाळू आपण सांभाळली पाहिजे. मग आता प्रश्न पडतो, बांधकाम करायचं नाही का? आणि आम्हाला जो विकासाचा छंद लागलेला आहे, विकास म्हणजे कॉन्क्रीट, कॉन्क्रीट म्हणजे विकास, तर कॉन्क्रीटला वाळू लागते, मग ती वाळू आणायची कुठून? मग आम्ही घरं बांधायची नाही का? मग आम्ही रस्ते बांधायचे नाही का? सिव्हिल इंजिनियर म्हणून मी तुम्हाला कॉन्क्रीटची थे थेरी सांगतो. कॉन्क्रीट म्हणजे काय, तर मोठे दगड किंवा खडीसारखे दगड, त्याच्या गॅपमध्ये बसण्यासाठी छोटे छोटे आणखी दगड आणि त्याच्यामधून राहिलेली गॅप आहे त्यामध्ये आपण सिमेंट स्लरी भरतो आणि याचा सगळ्या मिळून एक घट्ट गोळा बनतो. त्याचा दगड तो वाळल्यानंतर त्याचा दगड बनतो आणि त्याला आपण कॉन्क्रीट म्हणतो. म्हणजे काय, दगडांमधली गॅप भरण्यासाठी छोटे दगड हवे असतात. वाळू सहजासहजी उपलब्ध होती, स्थानिक पातळीवर उपलब्ध होती, म्हणून आपण वाळू तिथे पर्याय वापरली. दुबईमध्ये किंवा जिथे नद्या नाहीत, नद्यांमध्ये वाळू नाहीत, तिथे मग काय करतात तर तिथे क्रशरवरच तयार झालेली जिथे खडी बनते त्याच खडीचा भुगा करून त्याला क्रश सँड असं म्हणतात, ती क्रश सँड वापरली जाते. तीच तर खरं तर इंजिनिअरिंग दृष्ट्या टेक्निकली सुद्धा ही क्रश सँड तिथं अति ॲप्रोप्रिएट आहे. त्यामुळे ही वाळू वा हीच वाळू वापरली पाहिजे आणि ही वाळू असेल तरच कॉन्क्रीट भक्कम होतं किंवा प्लास्टर छान होतं. ही निव्वळ अंधश्रद्धा आहे आणि ही अंधश्रद्धा केवळ घर बांधणारे लोक यांच्यात आहेत असं नाही, तर अगदी क्वालिफाईड इंजिनियर्सच्या मनात सुद्धा या अंधश्रद्धा आहेत की आपल्याला कॉन्क्रीटला किंवा प्लास्टरला हीच वाळू पाहिजे. मित्रांनो, माझा आग्रह आहे की आपण हा शा शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा क्रश सँड वापरणे हे अधिक लाभदायक आहे, कारण ती युनिफॉर्म असते, तर ती चाळावी लागत नाही, तिला पुन्हा वेगळं काही ट्रीटमेंट करावी लागत नाही, युनिफॉर्म असते. त्यामुळे क्रश सँड गावोगावी आज उपलब्ध आहे. जिथे जिथं क्रशर आहे तिथे तिथं क्रश सँड उपलब्ध करणं शक्य आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून नदीतली वाळू, ओढ्यातली वाळू वाचवूया आणि आपल्याला घ घरं बांधण्यासाठी किंवा कॉन्क्रीटसाठी क्रश सँड वापरूया. या व्हिडिओविषयी किंवा याच्यातल्या विवेचनाविषयी आपल्याला काही शंका असल्यास आपण खाली कॉमेंटमध्ये लिहू शकता. मी आपला माझ्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.